मित्रांनो, मी Vaibhav Raut Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मंगरुळपीर तालुक्यातील वनोजा या गावी. तर इथं घेऊन आलो आपल्यासाठी एक चण्याचा प्लॉट. चण्याच्या प्लॉटचं वैशिष्ट्य सांगायचं तर हा प्लॉट कशा पद्धतीनं डेव्हलप झाला, काय झाला, याची संपूर्ण माहिती आपण आज शेतकरी मित्राकडूनच जाणून घेऊया. सर, आपला परिचय आणि नाव आणि पूर्ण परिचय द्या.
माझं नाव ऋषिकेश गणेश राऊत, राहणार वनोजा.
राहणार वनोजा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तर आपलं हे संपूर्ण क्षेत्र किती आहे सर?
ते सहा एकर क्षेत्र आहे समोर.
सहा एकर क्षेत्र आहे.
हां,
या सहा एकर क्षेत्रात आपण याच्या आधी किती दिवसापासून चना घेता?
याच्या आधी बरेच दिवस झाले, तरी चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्षापासून या क्षेत्रात चना आहे.
हां, चालू आहे.
बर, तर आपण चार पाच वर्षापासून शे ह्या चना घेता, तर आजची आपल्या प्लॉटची कंडिशन काय वाटते चण्याची मागच्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी?
मागच्या वर्षी तुलनेने चांगली आहे.
चांगली आहे.
हां
जे सहा वर्षापासून जे एक आपण रासायनिकवर चना घेत होते, आज यावर्षी आपण Green Life Krushitech कोल्हापूरवर हा चना घेतो, हा प्लॉट घेतो.
हां हां.
तर या प्लॉटचं तुम्हाला असं जे यातनी पहिला स्प्रे घेतल्यानंतर काय जाणवलं असं की यामध्ये बदल काय वाटला रासायनिकपेक्षा?
बदल तर यातनी वाटला आपल्याला, फुटवे जास्त काढले.
फुटवे जास्त, हां, फुलधारणा जास्त झाली.
हां, फुलधारणा जास्त झाली. हां,
बरं, याला आपण आतापर्यंत किती स्प्रे घेतले?
आतापर्यंत दोन स्प्रे घेतले. हां हां.
दोन स्प्रे घेतले. कुठले घेतले ते स्प्रे, म्हणजे कोण्या कंपनीचे घेतले?
आपलं एक ग्रीन ॲग ग्रीन ॲग्रोटेकचे, हां, Green Life कृषीटेकचे.
ग्रीन लाईफ कृषीटेकचे. Green Life कृषीटेकचे दोन स्प्रे घेतले.
हां.
आणि याला आतापर्यंत जे बाकी दुसरं आपण कुठले खत किंवा दुसरं काही वापरलं नाही.
नाही नाही,
बरं, तर यामध्ये आता आपल्याला जे दोन स्प्रे घेतले आपण, आणि दोन स्प्रे घेतल्यानंतर या प्लॉटची जी कंडिशन झाली, याला पाणी वगैरे किती दिलं?
पाणी वगैरे दिलंच नाही, पूर्ण कोरडं.
पूर्ण कोरडवाहू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता या प्लॉटला कुठल्याही प्रकारचं केमिकलचं ट्रीटमेंट नाही, या प्लॉटला पेरणीपासून पाणीसुद्धा नाही, आणि एवढं सर्व काही नसताना फक्त ग्रीन लाईफ कृषीटेकचे दोन स्प्रे झाले आणि दोन स्प्रेच्या भरोशावर हा प्लॉट आपल्या इथं आलेला आहे. आपण या प्लॉटची कंडिशन पाहू शकता. आज सेटिंग फ्लॉवरिंग कसं झालेलं आहे, सेटिंग हे पाहू शकता, झाडाची सेटिंग कशा पद्धतीचं आहे, माल मालधारणा झाडाची तुम्ही पाहू शकता अशी. आणि आजही वरही फुल चालूच आहे. झाडाची क्वालिटी पहा, हे झाड पहा, एकच झाड असं कशा पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे हे असं पाहू शकता आपण. एक झाड किती आणि इतकं सारं काही या तंत्रज्ञानामुळे डेव्हलप झालेलं आहे, कुठलंही पाणी न देता. तर यामध्ये तुम्हाला मागच्या वर्षी तुलनेत नाही एक साधारण तुम्हाला काय ॲव्हरेज बसत होता रासायनिकवर?
मग रासायनिकवर नऊचा नऊपर्यंत.
नऊ नऊपर्यंत ॲव्हरेज बसत होता.
हो,
तर या वर्षी अशी तुमची काय अपेक्षा आहे या प्लॉट पाहून, असं काय वाटते?
बारा तेरापर्यंत तरी झालं पूर्ण.
बारा तेरापर्यंत जाईल.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की रासायनिकच्या तुलनेत आठ नऊचा ॲव्हरेज घेत होते, तर शेतकऱ्याला पहिल्याच वर्षी यावर्षी यूज केलं आणि हा आत्मविश्वास आला की मागच्या वर्षी मी आठ नऊपर्यंत ॲव्हरेज घेतला आतापर्यंत, पण आता बारा तेराचा ॲव्हरेज मला येऊ शकतो. धन्यवाद.